हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहे की 12th OCMचे जे पेपर होणार आहे, तर या पेपरमध्ये जे आहे किती चॅप्टर आहे आणि कोणते चॅप्टर इम्पॉर्टंट आहे तुमचे बोर्ड एक्झामसाठी. चला या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर या जो 12th OCM जे आहे यामध्ये एकूण जे आहे 8 चॅप्टर आहे आणि या 8 चॅप्टरमध्ये कोणकोणते चॅप्टर तुमच्याकडे इम्पॉर्टंट आहे. तो जे फर्स्ट चॅप्टर आहे प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट, व्यवस्थापनाची तत्वे, हे जे आहे हे तुम्हाला जे आहे तुमचे बोर्ड एक्झाममध्ये 12 मार्क्सला येईल. तो हे IMPORTANT CHAPTER आहे. सेकंड आहे फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट, हे IMPORTANT CHAPTER होते तुमच्यासाठी, हे 15 मार्क्ससाठी तुमचे बोर्ड एक्झाममध्ये येणार आहे. याचे जो मार्क विथ ऑप्शन जे आहे मार्क्स 15 आहे, 15 आहे. आणि थर्ड चॅप्टर इम्पॉर्टंट नाही आहे, तर तुम्हाला थर्ड चॅप्टर अगर असा करायचे तुम्ही करू शकते अभ्यास, नाहीतर तुम्ही सोडू शकते. यामध्ये फक्त 5 मार्क्सचे जे क्वेश्चन येणार आहे. मीन्स जे आहे तिसरा चॅप्टर जे आहे हे इम्पॉर्टंट नाही आहे, फर्स्ट आणि सेकंड इम्पॉर्टंट आहे. आणि जे चौथा नंबरचे जे चॅप्टर आहे व्यावसायिक सेवा, बिझनेस सर्व्हिस, हे मोस्ट IMPORTANT CHAPTER आहे. 27 मार्क्सचे जे क्वेश्चन यामध्ये येणार आहे. तर हे चौथा चॅप्टर तुम्हाला सोडायचा नाही आहे आणि तुम्हाला जे आहे सर्व क्वेश्चनचे आन्सर याद करायचे आहे चौथा चॅप्टरमध्ये. जे GT question आहे चौथा चॅप्टरमध्ये सर्व क्वेश्चन तुम्हाला जे अभ्यास करायचे आहे. आणि पाचवा चॅप्टर जे आहे हे 10 मार्क्सला येणार आहे आणि छठवा जे आहे 7 मार्क्सला येणार आहे. आणि सातवा जे आहे हे पण इम्पॉर्टंट आहे, ग्राहक संरक्षण. ग्राहक संरक्षण जे आहे कंझ्युमर प्रोटेक्शन, यामध्ये 17 मार्क्सचे क्वेश्चन येणार आहे, तो हे इम्पॉर्टंट आहे. आणि आठवा जे आहे मार्केटिंग, हे पण इम्पॉर्टंट आहे, 20 मार्क्सला जे क्वेश्चन यामध्ये येणार आहे. तर तुम्हाला जे आहे फक्त 4 सब्जेक्टच्या या सब्जेक्टमध्ये फक्त 4 चॅप्टरचे अभ्यास करायचे आहे. फर्स्ट अँड सेकंड आणि सेवन्थ अँड एट आणि फोर्थ, 5 सब चॅप्टरचे अभ्यास करायचे आहे आणि 3 चॅप्टर तुम्ही सोडू शकते. कशासाठी? जे फर्स्ट आहे यामध्ये जे आहे 12 मार्क्सचे क्वेश्चन येणार आहे आणि सेकंडमध्ये 15, तर किती झाला 27 झाला. आणि जो चौथा चॅप्टर आहे यामध्ये येणार आहे 27, तो किती झाला 27 27 54, तो 54 मार्क्स झाला. फिर सातवा क्वेश्चन, सातवा चॅप्टरमध्ये जे आहे यामध्ये येणार आहे 17 मार्क्सचे क्वेश्चन, तो किती झाला 71 आणि मार्केटिंग यामध्ये येणार आहे 20 मार्क्स. तर तुम्ही फक्त 5 चॅप्टर केला आणि तुमचे जे आहे 100 पैकी जे आहे तुमचे 99% येईल. यासाठी मी तुम्हाला बोलते की तुम्ही फक्त पहिला चॅप्टरचे अभ्यास करा आणि सेकंड चॅप्टरचे अभ्यास करा आणि जे चौथा चॅप्टर आहे व्यवसाय सेवा याचे अभ्यास करा आणि सातवा चॅप्टर ग्राहक संरक्षण आणि आठवा विपणन. फक्त 5 चॅप्टरचे अभ्यास करायचा आहे तुम्हाला. तर तुम्ही जे आहे हे जे OCM chapter आहे, OCM जे सब्जेक्ट आहे यामध्ये तुम्ही पास होऊ शकते. तो ओके फ्रेंड, बाय. तुम्हाला काय डाऊट असते तर तुम्ही जे आहे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जे हे मला तुम्ही लिहू शकते. तुम्हाला तुम्ही जे आहे तुम्हाला काही क्वेश्चन आहे तर तुम्ही ते म्हणाल शकतो, म्हणतो तुम्हाला तुम्ही जे तुम्ही सांगू शकतो की तुम्हाला काय क्वेश्चन आहे. हे जे आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापनचे इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. फर्स्ट, सेकंड, फोर्थ आणि सेवन आणि आठवा. पहिला चॅप्टर आणि दुसरा आणि चौथा, सातवा आणि आठवा, फक्त 5 चॅप्टर करायचे आहे 8 चॅप्टरमध्ये. तो तुम्ही जे आहे 100 पैकी तुमचे 90% येईल. Okay friend.